नमस्कार, मी गौरी अभ्यंकर. राजापूरहून आम्ही तिघी जणी आलोय. पक्क्या savarkar प्रेमी म्हणूनच ह्या ग्रुपबरोबर आम्ही यायचं ठरवलं, कारण असं कळलं की इथे आपल्याला पाच दिवस सगळा इतिहास चांगला सांगितला जाणार आहे आणि खरोखरच अंगावर रोमांच उभा राहील अशा पद्धतीने त्या इ- बा- parth bawaskar सरांनी इतका छान इतिहास आम्हाला समजावून सांगितला. म्हणजे काही काही माहीत नसलेल्या, अनेकदा वाचन होतं पण ते खूप विस्कळीत होतं, पण अनेक माहीत नसलेल्या गोष्टी सुद्धा bawaskar सरांनी इतक्या छान पद्धतीने उलगडून सांगितल्या की हा अनुभव खरंच खरोखरच अविस्मरणीय होता. बाकी अंदमानच्या आसपासची बाकी बेटं पण आम्ही बघितली, अं, ज्या काही जलक्रीडा होत्या त्याही केल्या, पण सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा ज्याची आम्ही वाट बघत होतो असा अनुभव आम्हाला आज मिळाला savarkar आंच्या कोठडीत अं, गेल्यावर. म्हणजे खरं सांगायचं तर आता अनुभव म्हणून माझी आजी सुद्धा पक्की savarkar प्रेमी होती, जिने savarkar आंना बघितलेलं आहे आमच्या गावात ते आलेले असताना. तिचं सारखं मला सांग सांगणं असायचं काहीतरी savarkar आंबद्दल. ती मला वाचन ठेवायचीच. वर्षभरात तिने जे काय वाचलेलं असेल त्यातला ठराविक मजकूर ती माझ्यासाठी काढून ठेवायची, हा वाच हा वाच करून. तर आज मला तिथे बसल्या बसल्या savarkar आंची आठवण येतच होती की त्यांनी जे काय देशासाठी बलिदान केलं, पण ते सांगणारी आजी माझ्याकडे होती, त्यामुळे आज मला तिचीही तिथे बसल्या बसल्या आठवण येत होती. आणि क्रांतिकारकांचं बलिदान म्हणा तर म्हणजे शब्दच नाही आहेत त्यासाठी. खरोखरच त्यांना सलाम आहे. मला आत्ताही इतकं भरून येते की मला जास्त ह्याच्यावर खरंच काही बोलता येणार नाही. खरंच त्यांच्या सगळ्या शिस्तपालन किंवा जे काय त्यांनी शिक्षा भोगल्या त्याला सलाम. त्यांच्यामुळेच आज आपण सुरक्षित आहोत. धन्यवाद.